विश्व नेहमी तुमचे विचार, तुमची भाषा आणि तुमच्या भावना ऐकत असतं. तुम्ही काही बोलता ते शब्द नसतात, ते कंपन असतात आणि हे कंपन विश्वात पसरून तसाच अनुभव परत आकर्षित करतात. म्हणूनच शब्दांना जादूची ताकद आहे. ते तुमचं भविष्य तयार करू शकतात. जर तुम्ही म्हणाल, माझ्याकडे संधी नाही आहेत, तर विश्व संधी दूर करतं. जर तुम्ही म्हणाल, माझं आयुष्य कठीण आहे, तर परिस्थिती कठीणच बनते. आणि जर तुम्ही म्हणाल, मी सक्षम आहे, तर विश्व तुम्हाला तशीच शक्ती देतं. कारण विश्वाचे नियम एकच, तुम्ही ज्यावर विश्वास ठेवता तेच सत्य बनतं. विश्वाला तुमचं ध्येय स्पष्टपणे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. अस्पष्ट ध्येय अस्पष्ट परिणाम देतात. म्हणून मनात ठरवा की तुम्हाला नक्की काय हवं आहे. एकदा ध्येय निश्चित झालं की विश्व त्यासाठी परिस्थिती तयार करायला लागते. योग्य वेळ, योग्य लोक, योग्य संधी, सगळं तुमच्याकडे चालत येतं. पण विश्व फक्त तुमचे शब्द नाही, तर तुमच्या भावनाही ऐकते. भीती असेल तर अडचणी येतात, कृतज्ञता असेल तर आशीर्वाद येतात, राग असेल तर संघर्ष येतात, प्रेम असेल तर सौख्य येतं. म्हणजे फक्त शब्द नाही, तर भावनाही तुमचं भविष्य घडवतात. विश्वाचं सर्वात सुंदर वैशिष्ट्य म्हणजे ते नेहमी तुमच्या बाजूने असतं. तुम्ही एका पावलाचं धैर्य दाखवलं की विश्व तुमच्यासाठी 10 पावलं पुढे चालतं. पण तो पहिला पाऊल तुम्हालाच टाकावा लागतो, विश्वासाने, स्पष्टतेने आणि सकारात्मक ऊर्जेने. शेवटी विश्व तुमचं नेहमी ऐकतं. तुम्ही ज्या भाषेत बोलता, ज्या भावनेने जगता आणि ज्या विश्वासाने जगता, तेच तुमचं उद्याचं आयुष्य बनतं. म्हणून सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा आणि प्रेमाने जगत राहा. विश्व तुमच्या बाजूला उभा आहे.